अध्ययन निष्पत्ती शून्य दोन शून्य एक शून्य नऊ. चित्रातील व चित्रमालिकेतील घडणाऱ्या घटना, कृती आणि पात्रांना एकसंघपणे गोष्टीरूपात समजून घेऊन त्याचा आनंद घेतात. इयत्ता दुसरी, विषय - मराठी, पाठ क्रमांक चोवीस, फुलांचे संमेलन. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई, जुई, कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी. पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला, चला चला, फुलांचा राजा आला. चला स्वागताला. सगळी फुले सावध झाली. आपापल्या जागेवर ताठ उभी राहिली. मग गुलाबाच्या सुंदर फुलाचे ऐटीत आगमन झाले. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले. सगळीकडे शांतता पसरली. सदाफुलीने छान गाणे म्हटले. झेंडूने गोष्ट सांगितली. फुलपाखरांनी नाच करून दाखवला. निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले. जाई-जुई बाजूला उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले. मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले. माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो. या संमेलनात आपण माझे स्वागत केले. माझे मन हरखून गेले. मी आज खूप आनंदी आहे. आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो. पण आज माझे स्वागत? मन अगदी प्रसन्न झाले. मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो. प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते. धन्यवाद. सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या. जणू काही त्यांनी टाळ्याच वाजवल्या.
आणि तिथेच फुलांच्या संमेलनाची सांगता झाली. अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते तो काय, तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन आल्या होत्या. मुलांनो, आज आपण फुलांचे संमेलन हा पाठ पाहिला. आता त्याचा स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळव. सुमन फूल, संदेश निरोप, बाग उद्यान, साफ स्वच्छ, आकाश आभाळ, अरण्य जंगल. प्रश्न दुसरा, मी आहे कोण? अ. टपोरे रूप ऐटबाज चाल, लाल रंग माझा, मी आहे फुलांचा राजा. मी कोण? सांगा बरं मुलांनो. गुलाब. बरोबर. आ. बोलत नाही कोणाशी, पिवळा रंग अंगाशी, मी कोण? ओळखा बरं. मी आहे चाफा. बरोबर. ई. रंग माझा पांढरा आणि वासही चांगला, मी कोण? बरोबर, मोगरा. ई. आहे आमची जोडगोळी, नावेसारखी थोडी थोडी, जोडीने घेतात आमचे नाव, आम्ही कोण? सांगा बरं मुलांनो. बरोबर, जाई जुई. छान. रंजना सखाराम वाघ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. युडायस नंबर सत्तावीस पंचवीस झिरो नऊ सतरा तीनशे.